पनवेल शहर पोलिसांनी सीसीटीव्ही, तांत्रिक तपास, गुप्त बातमीदार तसेच रात्रीची गस्त घालून निसार सत्तार खान याला ताब्यात घेऊन त्याने बुलढाण्यात विक्री केलेल्या अशा एकूण 17 रिक्षा चोरल्याची कबुली दिली आहे. तर एका रिक्षाचा चेसी क्रमांक नष्ट केल्याने आरटीओ विभागामार्फत त्या मूळ मालकाचा शोध पोलीस घेत आहेत.
त्याला जुगाराचाही नाद होता. त्या भानगडीत त्यांनी कर्ज घेतलं आणि त्याचा शॉर्टकट हा सोपा पैसे कमवण्याचा मार्ग म्हणून. म्हणजे याला जर अटक केली नसती तर हा प्रकार पुढेही चालू राहिला असता. गाड्या चोरायचा आणि एकटाच चालवत तो तिकडे न्यायचा आणि मेकर बुलढाण्यावाले त्याला जावई समजायचे. त्यामुळे त्याच्या याच्यावर तो नोटरीचा कागद तयार करायचा की ही मी स्क्रॅपमधून आणली, समोरच्याला तो विकायचा. नाही, अटक इथंच केली ना, रात्रगस्ती दरम्यानच अटक केली. मग त्याला घेऊन गेले तिकडे आणि मग त्यांनी कोणाकोणाला विकली, मग तिथून त्या ताब्यात घेतल्या रिक्षा. आता ह्या रिक्षा आपण बाकी कागदोपत्री कारवाई पूर्ण करून मूळ मालकालाही देणार आहे लवकरात लवकर, जेणेकरून सगळे ते मालक रिक्षाचालक गरीब व्यावसायिक आहेत, त्यांनाही त्याच्यातून रिलीफ मिळेल आणि आपल्या इथल्या रिक्षा चोरी पण थांबतील. आता 17 रिक्षाचं व्हेरीफाय झालं, गुन्हा आपल्याकडे दाखल आहे, त्याच्यातले फिर्यादी आहेत, त्यामुळे ते व्हेरीफाय झालं. एकाच रिक्षाचं व्हेरीफाय होणं बाकी आहे.